हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तेच तेच रव्याचे डोसे, उत्तप्पा खाऊन कंटाळा आला असेल तर आज पौष्टिक असा हेल्दी नाचणीचा डोसा कसा तयार करायचा त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही घरीच तांदूळ दळून मिक्सरमध्ये बारीक करून पीठ तयार करून घेऊ शकतात. तांदूळाच्या पिठाने छान अशी बाइंडिंग येते डोशाला आणि कुरकुरीत असा डोसा होतो. चवीनुसार मीठ घाला त्यात आणि यात मी घालते थोडासा ओवा. ओवा चांगला हातावर क्रश करून घाला म्हणजे ओव्याचा फ्लेवर त्या डोशामध्ये उतरेल. हे बघा, चांगला हातावर क्रश करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालायचा. तुम्हाला अशाच नवीन नवीन हेल्दी रेसिपी बघायच्या असतील तर अर्चूज होम अँड किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून कुठल्या रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंट करा. आता यात घालते मी थोडंसं लाल तिखट आणि हळद. आता हे कोरडे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊ. नाश्त्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. मधल्या वेळेत मुलांना भूक लागली तरी तुम्ही हा डोसा बनवून देऊ शकतात. अगदी 5-10 मिनिटातच हा डोसा बनवून तयार होतो. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता यात थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. हे बघा, चांगलं असं मी त्याला अजून थोडं पाणी घालणार आहे त्यात. आणि आता आपण हे बॅटर तयार करून घेऊ डोशासाठी लागणारं. खूप हेल्दी असा हा डोसा बनवून तयार होतो. असंच बॅटर तयार करून घ्या आणि नंतर 5-10 मिनिट आपण हे रेस्ट करायला ठेवू. नंतर आपण यामध्ये अजून पाणी घालणार आहोत, त्यासाठी आता एवढं पाणी सफिशियंट आहे. आता हे बॅटर 5-10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊयात. नंतर आपण त्याच्यामध्ये लागणाऱ्या भाज्या कट करून घेऊयात. यासाठी मी घेतलं आहे हिरवी मिरची, कांदा. कांदा चांगला बारीक चॉप करून घ्या. एक हिरवी मिरची घेतली आहे बारीक कट करून, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत कट करून आणि कोथिंबीर घालते आहे. आणि अजून तुम्हाला जर कुठल्या गाजर, शिमला मिरची, अजून कुठल्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही त्या पण त्यात ॲड करू शकतात. आता बघा, इथं 5-10 मिनटानंतर आपलं बॅटर किती दाट झालं आहे, दाटसर झालं आहे. आता त्यामध्ये घालते अजून पाणी घालायचं आहे ग्लासभर. याच्यामध्ये खूप पातळ असं बॅटर तयार करून घ्या, जास्त घट्ट नको राहायला. खूप पाणी घालायचे. साधारणतः एक वाटीला इथं मी 3 वाट्या पाणी घालते आहे, त्याच्यामुळेच डोसा छान असा कुरकुरीत होतो. बघू शकता तुम्ही किती पाणी घातले, कन्सिस्टन्सी बघू शकता पाण्याची. हे बघा, असंच बॅटर तयार करून घ्या.
आता यामध्ये आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या घालूयात. मुलांना भाज्या नसतील आवडत तर तुम्ही नुसतं असं जरी डोसा बनवून दिला तरी चालेल. हे बघा, आता यात घालते हिरवी मिरची, थोडा तिखटपणा येतो, छान लागतो डोसा, म्हणून मी थोडीशी हिरवी मिरची घालते त्यात. कांदा आणि कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतली आहेत आणि कोथिंबीर. आता हे चांगलं आपण असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, चांगलं बॅटर, हे बघा किती पाणी घातले मी, बघा बघू शकता तुम्ही किती पातळ असं हे बॅटर आहे, जास्त थिक नको राहायला. हे बघा, म्हणून यामध्ये जास्त पाणी घाला, त्याच्याने डोसे छान असे कुरकुरीत असे डोसे तयार होतील. आता मी त्या तवा गरम करून घेतला आहे, त्यावर थोडंसं पाणी घालते आहे. पाणी घातल्यानंतर मी याला थोडंसं तेल घालून तव्याला ग्रीस करून घ्या. आणि डोसे बनवण्यासाठी खूप संयम हवा, कारण डोसे हा मीडियम टू लो फ्लेवरच हा डोसा चांगला शेकला जातो आणि कुरकुरीत असा डोसा तयार होतो. जर आपण गॅस फास्ट केला तर डोसा चांगला होत नाही आणि जळून पण जातो खालून, म्हणून डोसे बनवताना आपल्याजवळ संयम असायलाच पाहिजे कमी गॅसवर. चला तर आता इथं आपण डोसा तयार करून घेऊया. बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथं आता आपण डोसा बॅटर टाकून घेऊया तव्यावर. बघू शकतात किती पातळ असं मी बॅटर तयार केले आहे. हे बघा, छान असा इथं डोसा मी आता टाकून घेतला आहे तव्यावर. पूर्ण चारी बाजूने डोसा टाकून घ्या. हे बघा, बघू शकतात तुम्ही. 1-2 मिनटं झाकण ठेवून डोसा शिजवून घेऊया. अजिबात घाई करायची नाही डोसा पलटताना, एक साईडनेच आपण शेकणार आहोत. परत याला मी अजून 1 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेते. बघू शकता डोसा किती छान शिजला आहे. चला आता आपण काढून घेऊया डोसा. डोसा काढताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर डोसा लगेच तुटतो. बघू शकतात किती क्रिस्पीनेस आला आहे त्याला तांदळाचं पीठ घातल्यामुळे. कुरकुरीत असा नाचणीचा डोसा मुलं खूप एन्जॉय करतात. तुम्ही जर मुलांना सांगितलं चॉकलेटचा डोसा आहे तर मुलं आवर्जून खातील, मम्मी चॉकलेटचा डोसा पण मिळतो. <laughs> तर हा डोसा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना पण आवडेल आणि मोठे पण खातील. बघा किती कुरकुरीत असा डोसा हा बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा बाइंडिंग आणि डोसा लेयर्स बघा किती क्रिस्पीनेस आहे डोसामध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर अर्चूज होम अँड किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक तोडून दाखवते तुम्हाला डोसा किती क्रिस्पीनेस झाला आहे बघा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.